ही गोष्ट आहे एका हजारो बालकांच्या पालनकर्त्याची, मिल कामगारांच्या आधारवडाची, एका शिक्षण महर्षीची. कैलासवासी शंकर करजगी व स्वर्गीय सोनाबाई करजगी या मिल कामगार दाम्पत्याच्या पोटी जन्माला येऊन मिल कामगारांची व्यथा शासन दरबारी मांडणाऱ्या बाप माणसाची. या बाप माणसाच्या बाबतीत म्हणावं वाटते, ज्यांना जोडलेलं जपायला जमतं त्यांना जगणं जमतं, ज्यांना जोडलेलं जपायला जमतं त्यांना जगणं जमतं. आपला एकुलता एक मुलगा नागेश अण्णाच्या जाण्याने अचानक आलेल्या या अस्मानी संकटाला तोंड देऊन पुढे आपल्या मुलाची स्वप्नपूर्ती करण्यासाठी हजारो मुलांचा पालनकर्ता बनणारा देवदूत आपल्या मुलाच्या बाबतीत म्हणत आहे. म्हणतात, हे अथांग समुद्रा, हे अथांग समुद्रा, तुला पाण्याची कमतरता तर नाही, तरी तू तहानलेला कसा? या ढगाची ओढ तुला का? एकाकी मी सुद्धा नाही, तरी फक्त त्या एका व्यक्तीसाठीच तळमळ का? जवळ तर खूप आहेत माझ्या, पण लांब राहूनही सर्वात जवळ का तू मला? आपल्या मुलाच्या आठवणीत दादांनी Nagesh Karajgi orchid school, Nagesh Karajgi academy, Nagesh Karajgi junior college अशा दर्जेदार शिक्षण संस्था उभ्या केल्या. दादांच्या या शैक्षणिक कार्याला आजपर्यंत अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत, तर त्यातील काही निवडक शुभेच्छा आपण पाहूयात.
संभाजी विद्या मंदिरापासून पुढे दो एक मिनिटाच्याच अंतरावर ऑर्किड आहे, ते बघण्याचं भाग्य मला काल लाभलं. ते पाहत असताना मला खूप समाधान वाटलं. एक सोलापुरात अशी संस्था उभी राहू शकते याचं मला आश्चर्य वाटत होतं की सोलापुरातल्या अनेक संस्था मी बघितलेल्या आहेत आणि त्या संस्थांचा नावलौकिक एवढा मोठा होता, पण आज कुमार करजगींनी ही संस्था जी उभी केली, मी काल पाहत असताना म्हणालो की अमेरिकन स्कूल वाटतंय, पण त्याचबरोबर बाहुलकरजी तिथं संगीत आहे, स्पोर्ट्स आहे, हे रेअर क्वालिटीज आहे.
The facilities are more than what we can expect in any advanced country. But I have visited uh, Japan as well as U S A, I stayed for five years and I was in Korea. But I, I felt that uh, these facilities what we are providing for this young generation, they are, uh, say, at par with all international levels. And uh, behind that, I should appreciate all the efforts put by Sri Karajagi Sahib and uh, his team along with uh, our teachers. Now, what I feel here is that if I could learn here, I can uh, go anywhere in the world.
त्यांच्या या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांना यावर्षी अमेरिकेतील कॅलिफोर्निया पब्लिक युनिव्हर्सिटीकडून doctorate,
Huge congratulations presenting honoris causa, California Public University. The honorary doctorate goes to Doctor Kumar Shankar Karajagi. Congratulations to you, dear sir.
Dream foundation Solapur कडून संघर्ष योद्धा, इंडियन सॉलिडेटरी कौन्सिलकडून भारत विद्यारत्न अवॉर्ड तसेच Mahatma Gandhi international award, Solapur संगीत कला मंचतर्फे जीवन गौरव असे विविध पुरस्कार जाहीर झाले. स्वतःच्या कुटुंबासोबत इतरांच्या पाठीशी सह्याद्रीसारखा उभा राहणारा बाप माणूस. एकविसाव्या शतकातील शिक्षण महर्षी, आमचे आधारवड डॉक्टर कुमार दादा करजगी यांच्या आज अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं ऑर्किड परिवाराच्या वतीनं या संगीत रूपी शुभेच्छा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.